सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, अनेक शेतकरी बांधव कॉल करत आहे, कमेंट करत आहे की सोयाबीन पिकाची अतिरेक कायिक वाढ होत आहे, परंतु ही जी वाढ आहे अतिरेक वाढ झाल्यामुळे देखील आपल्या सोयाबीन उत्पादनात घट येऊ शकते, कारण फुलांची संख्या कमी लागते, फुलगळ होते. अतिरेक वाढ झाल्यामुळे सोयाबीन पिकामध्ये जी दाटी आहे ती दाटी वाढल्यामुळे मित्रांनो हवा खेळती राहत नाही, प्रकाश संश्लेषण क्रिया कमी होते आणि किडींचा देखील प्रादुर्भाव वाढतो. तर मित्रांनो, तुमच्या सोयाबीन पिकाची अतिरेक कायिक वाढ होत असेल तर तुम्हाला यावर कशा पद्धतीने नियंत्रण करता येईल, त्याचबरोबर कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. मित्रांनो, जर तुमच्या सोयाबीन पिकाची वाढ साधारण 3-3.5 फुटाच्या वरती गेली असेल आणि नेमकीच फुलावस्था सुरू झाली असेल तर मित्रांनो तुम्हाला कोणत्याही प्रकारचं टॉनिक आता फवारणीत घ्यायचं नाही, कारण टॉनिकमध्ये अमायनो ॲसिड असतात, टॉनिक हे बायोस्टिम्युलंट असतं, यामुळे तुमच्या सोयाबीन पिकाची अतिरेक वाढ होते. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या शेतकरी बांधवांच्या सोयाबीन पिकाची अतिरेक वाढ झाली अशा शेतकरी बांधवांनी टॉनिक घेऊ नये, परंतु तुमच्या सोयाबीन पिकाची वाढ झाली नसेल तर तुम्ही टॉनिक घेऊ शकता. मित्रांनो, त्याचबरोबर दुसरी गोष्ट की जे 12-61-0 विद्राव्य खत आहे, कारण सध्या अनेक शेतकरी बांधवांची सोयाबीन फुलावस्थेत येत आहे, अनेक शेतकरी बांधव 12-61-0 खताचा वापर करत आहे, परंतु तुमच्या सोयाबीन पिकाची अतिरेक वाढ ऑलरेडी झाली असेल तर 12-61-0 विद्राव्य खत घेऊ नका, त्या जागी 0-52-34 हे विद्राव्य खत तुम्ही घेऊ शकता, कारण 12-61-0 या विद्राव्य खतामध्ये 12% नत्र असल्यामुळे तुमच्या सोयाबीन पिकाची पुन्हा वाढ होऊ शकते. मित्रांनो, त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट की सोयाबीन पिकाची अतिरेक वाढ होत असेल तर त्यावर काय उपाय करा. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही प्रति 20 लिटर पाण्यामध्ये 20 ml lihocin किंवा 3 ml प्रति 20 लिटर पाण्यासाठी taboli किंवा 5 ml प्रति 20 लिटर पाण्यासाठी cultar यापैकी कोणतंही एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजे वनस्पतीची अतिरेक वाढ होणारी कमी करण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. धन्यवाद.